तो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
नमस्कार मित्रांनो. पूर्वीची माणसं खूप हुशार असावीत म्हणूनच आपण आज इतके हुशार, म्हणजे प्रमाणाबाहेर हुशार झालो आहे. मला नेहमी मागे वळून पाहण्याची सवय आहे आणि त्यामुळे मी नेहमीच सिंहावलोकन करत जगत आलो आहे. सत्तर वर्षापूर्वीचे राहणीमान आज मला अजूनही आठवतं. गणेशोत्सव पूर्वीचा आणि आत्ताचा तोही आठवतोय, तोही जवळून मी पाहिला आहे. पण रंग रूप सर्व बदललेलं थोडंसं वाटतंय. आपल्या घरातील पाहुणे गेले किंवा दावणीचं जनावर जरी विक्री करून गेलं तरी आपल्याला हुरहुर वाटते. मग एवढा मोठा बाप्पा गेल्यानंतर आजपर्यंत हुरहुर वाटणं साहजिक आहे. मग गणपती निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला, पुढच्या वर्षी लवकर या, हे आपण त्यांना पाण्यात टाकेपर्यंत म्हणत राहतो. सण म्हटले की गावातील गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्वजण साजरा करतात. कारण वर्षभर बाप्पाने सुखी ठेवावे, त्याचं नीटनीटकं केलं नाही तर तो आपल्याला दुःख देईल, साहजिकच आहे. आपलं वाईट झालं तर आपली सेवा कमी पडली म्हणून त्यानं आपलं वाईट केलं, ही भावना मनात दाटून राहते. आज माझ्या गावाची लोकसंख्या पाहिली तर तीन हजाराच्या आसपास आहे. आम्ही पन्नास वर्षापूर्वी, साठ वर्षापूर्वी मोजली त्यावेळी ती तीनशे साडेतीनशेच्या आसपास होती. आत्ता तीन हजार साडेतीन हजार होणं साहजिक आहे. हां, तर आजच्या संख्येच्या मानानं जर उंबरठा पाहिला तर साडेतीनशे उंबरठा आहे. सरासरी प्रत्येक घरात जर गणपती बसवायचा म्हटलं ना तर खर्च किती येईल याचा जर आपण विचार केला ना तर सरासरी बघा की सरासरी गणपतीची मूर्ती धरली ना तर सातशे रुपयाच्या आसपास असू शकते. त्याच्या सजावटीचा खर्च म्हटला तर तो पाचशेपर्यंत असू शकतो. त्याचे धूप, अगरबत्ती, सजावट अमुक लाखो लपडी आहेत, त्याचा खर्च म्हटला ना तरी तो पाचशे रुपये आहे. हा सरासरी खर्च काढला ना तर एका घरात कमी कमी दोन ते हजार अडीच हजार रुपये खर्च करावा लागतो. आता याला गुणिले साडेतीनशे कुटुंब याचा विचार केला तर एक सात आठ लाखापर्यंत तरी हा खर्च जातोय गावाचा. गावात दोन तीन मंडळ आहेत, त्यांचा अर्धा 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 लाख लाख रुपये खर्च करा, ते तर जेवण वगैरे देतात आणि खूप खर्च करतात सजावटीचा, मग ते बाकी सगळं आलंच. हा, तर असा संक के खर्चाचा ताळमेळ केला ना तरी एका गावाचा खर्च हा दहा लाखाच्या आसपास जातोय.
आणि मग एक गाव दहा लाख अशी तालुक्यातली गावं मोजा, असे तालुके मोजा, मग जिल्हा मोजा, मग जिल्हे मोजा आणि मग राज्याचा विचार करा किती खर्च होत असेल. माझ्या देशात किती गरिबी आहे. झोपडपट्टी, रस्त्याच्या कडेला सुरक्षित पुलाखाली राहणारी माणसं, कुटुंब, कुठं खाल्लंय का नाही खाल्लंय, तसेच झोपलेत, काय त्यांना खायला मिळालंय का नाही आहे, याचा विचार कुठं नाही आहे हो. आपण पहा की व्हॉट्सअप पाहतो, आपण फेसबुक पाहतोय, आपण यूट्यूब पाहतोय, त्याच्यावरच्या रील्स पाहतोय आणि मग अशी गणपती बाप्पासारखी जी माणसं देवासमान आहेत ना, ती त्यांना मदत करतायत हे बी आपण पाहतोय. काही काही लोक तर असे आहेत, आपल्या कमाईच्या मधला दहा टक्के वाटा आपल्यासाठी वापरतात आणि नव्वद टक्के हा अशा गोरगरिबांच्यासाठी वा वाटत राहत आहेत. अगदी आपले अभिमानानं सांगावं असा आपले नाना पाटेकर नावाचे जे मराठी हिंदी सृष्टी गाजवणारे नट आहेत त्यांच्या बाबतीत बी हेच आहे. देव आहे, मला मान्य आहे, त्याचे पूजार्चाही मला मान्य आहे. तो पाणी आपल्याला फुकट देतोय, कारण एक बाटली जर पाण्याची घ्यायची म्हणलं तर वीस पंचवीस रुपये खर्च आहे. तो ऑक्सिजन आपल्याला जन्मल्यापासून मरेपर्यंत फुकट देतोय. तेच व्हेंटिलेटरवर गेलं तर तो खर्च आहेच. तो जमिनीतून धान्य पिकवतोय, त्याचा ते ते आपल्याला देते, त्या ते बिनखर्चाचं काम आपलं करतोय. अशा कितीतरी गोष्टी त्यांनी त्या तो फुकट देतोय. हा त्याच्यासाठी आपण काय देतो? म्हणून हा खर्च करायचा असतो का? देवच्या देवाची पूजा वगैरे करत असतो, करायची असते, त्यांना नैवेद्य दाखवायचा असतो. हा नैवेद्य तो खातच नाही आहे. मी खरं सांगू तुम्हाला, या बाबतीत मी गाडगेबाबांच्या विचारांचा माणूस आहे. देव कुठे आहे, कसा आहे, हा शोधला पाहिजे हो, आणि किती त्याला भजलं पाहिजे. असं गणपती बाप्पा गेलेत, हुरहुर संपत आली आहे, त्यांच्या विसर्जनाचे काही व्हिडिओ केलेले आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत असे वाटलं म्हणून मी हा बोलण्याचा प्रपंच मांडला आहे. समजून घ्या आणि धन्यवाद. माझे व्हिडिओ पहा एवढंच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
लागले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
लागले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
लागले भजन आम्ही.
गणपती आमचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. एक दोन तीन चार. मोरया. एक दोन तीन चार.
गणपती बाप्पा.
गणपतीचा जय जयकार. पाच सहा सात आठ. गणपतीला बसायला पाठ.
तर मित्रांनो, तर आता बाप्पांच्या विसर्जनाचे धामधूम चाललेले आहेत. लोक चार चाकीनं, दोन चाकीनं बाप्पाला घेऊन आलेले आहेत. हे जुनं मंदिर आहे बघा, पारगुण स्वामीचं किंवा गणेश मंदिर आहे. आमच्या वेळी फार विचित्र, आता किती सुंदर मंदिर झालेलं आहे. हे जे निर्माल्य आहे ते विसर्जनाचे कुंड इथं सरकारने केलेले आहेत. आमच्या गावचे सरपंच, उपसरपंचसुद्धा यासाठी आलेले आहेत. आणि हा निसर्ग जो बघताय तो कृष्णा नदीचा तीर आहे आणि त्या कृष्णा नदीच्या तीर तीरा म्हणजे कृष्णा नदीत किती स्वच्छ पाणी वाहते ना, हे पहा तुम्ही पाहताय. आता पाऊस चांगला झाला आहे आणि दोन धरणातून पाणी सोडलेलं आहे. किती सुंदर असं झाडं झुडपं आहेत आणि लोक इथे विसर्जनासाठी आले. खूप गर्दी आहे. ही मूर्ती येत आहेत बघा आणि एक डोक्यावर घेऊन मूर्ती येतो आहे. तो स्वतः मूर्ती गावापासून इथं आणतो, त्याला गाडीत येणं अवघड वाटतं वगैरे. मित्रांनो, <clears throat> तुम्ही आता काही गणपती विसर्जनाचे फोटो पाहणार आहात. आम्ही घरातूनच बाप्पाला आता प्रार्थना करून त्याला निरोप देण्याच्या तयारीत आहोत. इथं आम्ही घरातले सगळे जमलेलो आहोत. एक पुतण्यासुद्धा आमचा आलेला आहे, त्याची मुलं आलेली आहेत आणि आता गणपती उचलून आम्ही विसर्जनासाठी जाण्याच्या तयारीत आहोत. आमच्या चिरंजीवाची बायको त्याला कुंकू लावते, कारण तोच गणपतीचं विसर्जन करणार आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही सगळे त्याच्या तिथे उभे आहोत. गणपतीचं विसर्जनासाठी त्याच त्याला उचलून घेतलेलं आहे आणि आता आम्ही सर्व त्याच्याबरोबर गेलेलो आहोत. आम्ही प ती कृष्णा नदीच्या तीरावर पोचलेलो आहोत आणि थोड्याच वेळात त्याला आम्ही विसर्जनित करणार आहोत. तर त्याचे फोटो आहेत आणि हे फोटो सगळे आमचे आमच्या पुतण्यानं काढलेले आहेत. पुतण्याने बरेचसे फोटो जपून ठेवलेले आहेत. हा सार्वजनिक फोटो असतो, दरवर्षाचा हा फोटो त्याच्याकडं पाहायला मिळेल. आम्हाला त्यानं मुद्दाम गणपतीचं दर्शन घ्यायला लावलेलं आहे. तो फोटो काढतो आहे. हे मंदिर जुनं होतं त्यावेळी फार विचित्र होतं, पण आत्ता इतकं सुंदर मंदिर होईल असं आम्हाला कधीही वाटलं नाही आहे. हे पुतण्यानं काढलेले फोटो आहेत आणि हे नदी तीरावरचे फोटो फार सुंदर पद्धतीने त्यानं काढलेले आहेत. आणि आमचं कौतुक करणारं कोण दुसरं असणार आहेत, तोच आहे. हे मंदिर दिसत आहे. पुन्हा आमचे फोटो आणि इतकं सुंदर असं तीरावरचे हे निसर्ग सौंदर्य आणि त्यात काढलेले आमचे फोटो हे एक आठवण म्हणून आमची शेवटपर्यंत राहणारे आहेत. आपण फो माझा व्हिडिओ पाहिलात, धन्यवाद, धन्यवाद.